नमस्कार, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पानगळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच आणि छाती आहे 9.5 इंच, शोल्डर आहे 5.5 इंच, गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच. तर अशा पद्धतीने ही ब्लाऊजची मापे आहेत. तर गळा आहे 9.5 इंच, आडव्यामध्ये घ्यायचा आहे 2.5 इंच आणि असा एक बॉक्स तयार करून आपल्याला याच्यातून पानगळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा किती छान असा पानगळ्याचा आकार आलेला आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला अगोदर अस्तरवर माप टाकून गळ्याला आकार देऊन गळा हा कट करून घ्यायचा आहे. तर आता मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. बघा गळ्याला आता कशा पद्धतीने शिवायचा आहे. तर अस्तर वरच्या साईडने ठेवायचा आहे आणि मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि बरोबर असा गळ्याला आकार देऊन शिवायचा आहे. जिथं कोन आलेला आहे तिथं सुई खालीच ठेवायची आहे, म्हणजे तुमच्या पानगळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. तर अशा पद्धतीने हा गळा शिवून झालेला आहे. तर उरलेला कपडा कट करून छोटे छोटे कट द्यायचा आहे पूर्ण गळ्याला आणि गळा हा सवाशी करून घ्यायचा आहे. बघा, तर सवाशी केल्यानंतर गळ्याला आकार किती छान आलेला आहे. तर त्यावर आपल्याला अनेक वेळेस दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर मी गळा शिवून झाल्यानंतर साईडने अस्तर जोडून दाखवणार आहे. तर सुंदर असा गळा तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, पानगळ्याची कटिंग आणि स्टिचिंग स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे. तर खूप सोपी पद्धत आहे पानगळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची. तर मी तुम्हाला लेस लावूनही दाखवणार आहे. तर लेस कशा पद्धतीने लावायची आहे तेही दाखवणार आहे. तर फक्त 20 रुपयाच्या लेसची डिझाईन कसली भारी होणार आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हे समजेल. तर साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. बघा, हाताने प्रेस करायचा आहे आणि अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवताय पण डिझाईनचे गळेच तयार करता येत नाहीत, तर त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जसं की मी थंबनेल वेगळं आणि टायटल वेगळं टाकून व्हिडिओमध्ये दुसरंच दाखवते असं काहीही नाही. जे थंबनेलला टायटलला असतं तेच मी व्हिडिओमध्ये दाखवत असते. तर इथं आपल्याला पाठीतले टक्स मारून घ्यायचे आहेत. एका साईडचा टक्स मारल्यानंतर दुसऱ्या साईडला काय करायचं आहे, सेम त्याच पद्धतीने पकडायचा आहे आणि दुसरा टक्स हा ह्या साईडला बरोबर ठेवून बघायचा आहे. जिथं टक्सची उंची आलेली आहे बरोबर तिथूनच आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. तर दोन्हीही टक्स मारून झालेले आहेत. तर आता इथं काय करायचं आहे, पाठीतली पट्टी लावून घ्यायची आहे. तर मी पट्टीला कपडा कमी पडल्यावर मी तिथं जोड दिलेला आहे. तर खालची पट्टी लावून झाल्याच्या नंतर त्यावर आपल्याला अनेक वेळेस दाब टीप द्यायची आहे.
बघा, दाब टीप दिल्याने पाठीतली पट्टी ही व्यवस्थित बसते, म्हणून आपल्याला खालची दाब टीप द्यायची आहे. तुम्हाला जर असं एक वेळेस मुडपून शिवता येत नसेल तर तुम्ही कडेने शिवून घेऊन मग ही आतमध्ये पट्टी दुमडून घ्यायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे पाठीतली पट्टी ही लावण्याची. ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Sarika fashion या चॅनलला अवश्य भेट द्या. बघा किती छान पानगळा तयार झालेला आहे. तर याला आता लेस कशा पद्धतीने लावायचं ते दाखवणार आहे. अगोदर गळ्याला एका साईडने मार्क करून घ्यायचा आहे, परत दुसऱ्या साईडनेही आपल्याला अशा दोन लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. लेस ही वेगळ्या पद्धतीने लावणार आहे. तर अगोदर आपल्याला इकडच्या साईडने डबल दोन लेस लावून घ्यायचे आहेत. अगोदर एक लावून घ्यायचे आहे, नंतर एक व्यवस्थित असं लेस लावून घ्यायचे आहेत. अर्ध्यापर्यंतच आपल्याला लेस लावून घ्यायचे आहे. तर इथं आल्यानंतर लेस ही कट करायची आहे. अनेक वेळेस लेसवर शिलाई मारून घ्यायची आहे, कारण की लेस ही आपली व्यवस्थित बसणार आहे. एक वेळेस जर तुम्ही शिलाई मारला तर तुमची लेस एक साईडने आदर होईल. आता दुसरी ही लेस मी खालच्या साईडने लावणार आहे, कारण की लेसला छोटे छोटे असे त्रिकोण आहेत, ते एका साईडला येतील, एक साईडने लावलं तर, म्हणून मी दुसऱ्या साईडने लावत आहे. बघा, थोडंसं अंतर सोडून आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. किती छान गळ्याला फिनिशिंग आलेली आहे. तर अशा पद्धतीने डबल लेस लावून घ्यायची आहे. तर एक साईडने झालेला आहे, तर दुसऱ्या साईडने काय करायचं आहे आपल्याला, जिथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे तिथं लेस लावून घ्यायचे आहे. तर बघा, मी लेस ही गळ्याला जेवढी लागणार आहे तेवढी कट करून घेणार आहे, कारण बंडलमध्ये लेस ही जशास तसं लावता येणार नाही, त्याचे कोन गळ्याच्या आतल्या बाजूला जाणार होते, म्हणून मी लेसला कट करून घेऊन लेस लावलेली आहे. तर ह्या लेसचे जे त्रिकोण आहेत ते बाहेरच्या साईडला येणार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला आल्यानंतर थोडीशी लेस ही आतल्या बाजूला दुमडून शिवायचं आहे. तिथं तुम्ही जर लेस नाही जर दुमडलं तर तुमचे तिथं लेसचे दोरे निघतील आणि तुमची लेस लवकरच खराब होऊन जाईल, म्हणून आपल्याला खालच्या साईडने थोडंसं मुडपून शिवून घ्यायचं आहे. तर बघा, एक साईडने जर आपल्याला लेस छान वाटत नसेल तर आपल्याला डबल लेस लावून घ्यायची आहे. आता कडेने पानगळ्याला आकारही छान आलेला आहे आणि लेसची डिझाईन ही खूप छान झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही ही अशा पद्धतीने लेसची डिझाईन तयार करून बघा, तुम्हालाही नक्कीच जमेल.
तर लेस लावून झालेली आहे, डबल लेस लावून घेतलेली आहे मी. तर तुम्हाला लेस लावल्यानंतर डबल शिलाई मारायची आहे. मैत्रिणींनो, पानगळ्याची डिझाईन कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा.